नमस्कार मंडळी, मी Sanket Nalawade, SR Filmsमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज एक आपण वेगळा विषय बोलणार आहे. तर त्याच्यामध्ये एक लेखाचा आपण रेफरन्स घेणार आहे आणि आता जे नवीन मूवी एक पिक्चर जो मराठीमध्ये आला उत्तर, क्षितिज पटवर्धन लिखित आणि दिग्दर्शित, तर त्याचा रेफरन्स आपण घेणार आहे. तर ज्यांनी उत्तर पिक्चर पाहिलेला आहे त्यांच्यासाठी ही स्टोरी म्हणजे अशी माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही त्याच्यासाठी थोडंसं आपण एक सांगूया किंवा त्याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे. तर उत्तर मूवीमध्ये एक आई आणि तिचा मुलगा, तर यांची स्टोरी घेतलेली आहे की तिला नवरा नाही आहे आणि ती मुलग्यासाठीच झटते, तिचं आयुष्य पूर्ण ती मुलग्याला समर्पित करते आणि त्याच्यामध्ये ती स्वतःचे सगळे जे सुखसोयी आहेत ते सगळे दूर लोटते. तर तो मुलगा इंजिनिअरिंगला आहे आणि दोघं जण राहतात. तर आईचं कसं असतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती एवढा जीवापाड प्रेम करते त्याच्यावर की त्यानं हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, हे तिचं सुरू असतं. आणि दर 2 तासाला तिचा त्याला फोन जात असतो आणि त्याला तो फॉलोअप आवडत नाही. तो नवीन टेक्नॉलॉजीचा आहे आणि त्याच्या हाती काय आहे, मोबाईल. तर त्याला वाटतं की मी सगळं काहीही करू शकतो आणि आई एवढं मागं का लागते माझ्या, म्हणजे बाबा. आणि आई रेडिओ जॉकी आहे, ती रेडिओ स्टेशनमध्ये काम करत असते आणि त्याच्यातून मग ते दर 2 तासाला वेळ मिळाल्यानंतर सकाळी उठल्यानंतर बाबा आंघोळ करून आल्यानंतर गीझर बंद केलास का, पुन्हा जाताना नाश्ता व्यवस्थित कर, किंवा घरी येताना हे साहित्य आण ते आण, असं कर तसं कर, जेवलास का म्हणून फोन. तर 2 तासाला, दर 2 तासाला फोन आलेला त्याला आवडत नाही. त्याचं म्हणणं असतं की हे सगळं आई पण गरजेपुरतं सगळं एकमेकाची नाती असतात आणि हे सगळं असं सुरू असतं. आणि आईला माहीत असतं हे टेक्नॉलॉजीमुळे हे सगळं सुरू आहे, त्याला मदत आहे त्याची, पण आईला त्याची कायम काळजी लागते. आणि प्लॉट खरोखर चांगला आहे पिक्चरमध्ये की एका साईडला ती काळजी करत असते सगळं आणि एका साईडला हा प्रोजेक्ट करत असतो आणि त्याला एवढं ते आवडत नसतं आणि तो बोलून दाखवत असतो त्याच्या मैत्रिणीला की आई नुसती फॉलो करत असते. आणि त्याचमध्ये त्याला प्रोजेक्ट करायचा असतो आणि प्रोजेक्टमध्ये काय करायचं म्हणून त्याला काय आठवतं, ठीक आहे आई मला कंटिन्युअस एवढं, म्हणजे त्याला ते बंबार्डिंग वाटतं की एवढं टेम्प हे करते, एवढी काळजी करते, कशाला काय गरज पडली, मला कळत नाही का, मला येत नाही का, असं तो करत असतो. आणि त्यातून प्रोजेक्ट म्हणून त्याला सुचतं की ठीक आहे, तो कम्प्युटरचा आहे, रोबोटिक्स, एक रोबोट आपण बनवूया आणि त्यामध्ये आईचा आवाज भरूया, त्याला सुचतं. आणि त्यामध्येच मीन टाईम ते ज्यावेळी त्याला सुचतं त्यावेळीच तिला असं समजतं डॉक्टरांच्याकडून की तिला असाध्य रोग झालेला आहे आणि तिचे आता आयुष्य थोडे दिवसातच आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. मग मीन टाईम त्याला असं वाटतं की आपण रोबोटमध्ये आईचा आवाज घालू, कारण का सकाळ संध्याकाळ नुसती तीच बोलत असते आणि त्याला ती सवय झालेली असते की ते रोबोटच मला सूचना देईल, असं करू शकतो. आणि त्यावेळेस तिला समजतं की आता आपलं आयुष्य जादा नाही आहे.
मग तो प्रोजेक्टसाठी आईसोबत जादा वेळ घालवायला सुरू करतो, म्हणजे आईसाठी बसतो आईसोबत, आईचे सगळे आवाज रेकॉर्ड करतो, तिचं अ आ इ ई सगळं रेकॉर्ड करतो आणि मीन टाइम ही देखील त्याच्याच बरोबर त्या प्लॉटला येते. आणि हे सगळं झाल्यानंतर प्रोजेक्ट ज्यावेळी सक्सेस होतो त्यावेळी तिचं निधन होतं. त्यानंतर त्याला त्याचे काय वाटत नाही, ठीक आहे आई वारली पण माझ्याकडे हे आहे ना, टेक्नॉलॉजी आहे ना, मी त्याच्यामध्ये करू शकतो. तर त्याच्यातून सगळं तो सक्सेस होतो आणि त्या प्रोजेक्टमध्ये सगळं असतं ते की बाबा सकाळी उठल्यानंतर आई पोहे कसे करायचे, मग आई ते रोबोट त्याला सांगणार आईच्या आवाजामध्ये. खूप चांगला प्लॉट घेतलाय. पण शेवटी प्रोजेक्ट सक्सेस होतो, त्याला त्याचं ॲप्रिसिएशन मिळतं, सर्टिफिकेट चांगलं मिळतं. पण नंतर त्याला कळून चुकतं की अरे हा तर रोबोट आहे, आई नाही आहे, याच्यामध्ये भावना नाही आहेत. मग शेवटी तो सगळं तोडतो मोडतो आणि साईडला ठेवतो आणि आईच्या आठवणीत पुढचं आयुष्य तो जगतो. तर हे सांगण्याचं काय आहे उद्देश की काहींना आता हे जे या म्हणजे टेक्नॉलॉजीच्या टचमध्ये आहेत, रोबोट म्हणा किंवा AI म्हणा, तर त्यांना ते वाटू शकले हा हे शक्य आहे. पण ज्यांना याचा अभ्यास नाही आहे किंवा टच नाही ते म्हणतील काय की बाबा हे खरं होऊ शकतं? त्यांना वाटणार नाही की बाबा हे खरं होऊ शकतं का. पण याच्याच रिलेटेड एक लेख आहे सकाळ सप्तरंगमध्ये, म्हणजे रविवारी 14 डिसेंबर 25चा आहे. आणि तो मुद्दाम घेण्याचं कारण की याच्या रिलेटेड आहे तो, की त्याच्यामध्ये तो लेख आहे अच्युत गोडबोले आणि रोहित पांढारकर यांनी लिहिलेला डिजिटल अमरत्वाच्या दिशेने. हे तसंच झालं ना की आई त्याची जिवंत आहे पण डिजिटल आहे, ओरिजिनल नाही आहे. म्हणजे त्याला ते आईच्या ठिकाणी तो रोबोट हे करतो. तर याचा आलेख आपण घेणार आहे की हे करू शकतो का आणि हे कसं शक्य होतं आणि शक्य होत आहे त्या दिशेने आपली वाटचाल सुरू आहे ती कशी. तर हा छान लेख आहे. तर त्याच्यामध्ये कसं आहे, AI आणि अमरत्व म्हणजे काय. तर सुरुवात अशी आहे की एक अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ प्रोफेसर मिचिओ काकू यांचं एक वाक्य आहे, we will achieve digital immortality. म्हणजे काय, तर माणूस हाडामासाचा आहे, आपल्याला माहिती आहे की जो आलाय तो जाणार आहे. पण आपण AI through म्हणा किंवा टेक्नॉलॉजी थ्रू आपलं मन, आपल्या आठवणीने, आपले स्वभाव किंवा हे, तर ते याच्या थ्रू आपण या सायबर स्पेसमध्ये अनंत काळासाठी राहणार आहे, जिवंत राहतो. म्हणजे याच्यामध्ये कल्पना करा, याचं सगळं दिलेलं आहे तेच मी सांगतो तुम्हाला. कल्पना करा की ठीक आहे, आज सकाळी तुम्ही उठलाय आणि तुमची आजी हयात नाही आहे आणि तुम्हाला तिची आठवण खूप येते. तर अशा वेळी तुम्ही लॅपटॉप उघडायचा आणि तिथे आजीची प्रतिमा येणार आणि आजीशी तुम्ही बोलायचं, आजी आज मला खूप आठवण येते का तुझी. मग आजी त्या काळजीच्या रूपात म्हणते, अरे का घाबरतोस, मी आहे ना. तिथून तुम्हाला तिला जगायचं बळ मिळतं.
आहे ना कल्पना चांगली? म्हणजे हाडामासाचा माणूस नाही आहे, पण तिचं रूप समोर येतं. आणि रूप फक्त बोलतं असं नाही आहे, तुम्हाला पाहिजे त्या मूडमध्ये. म्हणजे तुम्ही आता काळजीमुळे तिला बोलला तर ती काळजीपोटी बोलणार. एखादा आनंद झाला, यश काहीतरी मिळालं तुम्हाला, चांगले मार्क्स मिळाले किंवा कुठेतरी तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्ही आजीला सांगताय, आजी माझं असं सिलेक्शन झालं, तर ती त्याच्या रूपात तुम्हाला म्हणणार, अरे वा छान बेटा, चांगलं केलंस तू. तर हे सगळं आहे. तर हे कसं होणार, तर याच्यामध्ये कसं केलं जाणार आहे ते बघा आता. तर पहिल्यांदा तुमची डिजिटल रूपाची निर्मिती कशी होते, तर डिजिटल रूपाची निर्मिती तुमची कशी करणार आहे माहिती आहे का? तर आता रोजच्या आयुष्यामध्ये आपल्या प्रत्येक क्षणी आपण मोबाईल वापरतो. तर या डिजिटल रूपाची निर्मिती तुमची जर करायची तर कोणत्याही माणसाची म्हणायची तर त्याला कच्चा माल काय असणार आहे? तर कच्चा माल म्हणजे तुमचा डेटा जो त्या AIला किंवा कम्प्युटर्सला मिळतात ते. तर तो डेटा काय आहे माहिती आहे का, की तुम्ही रोज कळत न कळत इंटरनेटवर काय करताय, तर हजारो फोटोज किंवा तासन तास रेकॉर्ड केलेले तुमचे व्हिडिओज किंवा तुमच्या सोशल मीडियावर लिहिलेल्या पोस्ट, या सर्व माहितीचा म्हणजे ज्याला डेटा म्हणतात हे सगळं एकत्र केलं जातं. म्हणजे आता मी कुणाला तरी फोन लावला किंवा माझी कॉन्फरन्स आहे किंवा माझा आता हे जे मी व्हिडिओ बनवतोय याच्यातून माझा डेटा याला मिळतो, डेटा मिळतो याला कशाला जमा होतो, साचतो, म्हणजे हा कच्चा मालच आहे. याच्यातून माझ्या वेगवेगळ्या भावना कळतात किंवा मी प्रत्येक पोस्ट कुठेतरी लिहिलेली आहे किंवा मी कुणाला तरी मेसेज करताना मग काहीतरी एखाद्याला रिप्लाय दिलेला आहे, तर याच्यामधून त्यांना माझे स्वभाव कळतात, भाव कळतात. आणि याच्यातून हा जो डेटा तयार होतो त्याच्यावर काही ॲप काम करतात. जसे आत्ता काही ॲप आहेत ते deep learning आणि LLM म्हणजे लार्ज लँग्वेज मॉडेल्स हे काम करतात आणि त्याच्यातून तुमचा डिजिटल अवतार तयार होतो. मजा आहे ना? तर हा डिजिटल अवतार तुमच्यासारखाच वागतो आणि तुमच्यासारखाच बोलतो, कारण का त्यानं कॅप्चर केलेलं आहे की एवढा तुमचा डेटा घेतलेला आहे की तुम्ही एखाद्या प्रसंगाला कसं उत्तर देऊ शकाल किंवा देताय किंवा कुणाला बोलताना तुम्ही कसे बोलताय, मग याच्यावरून तुमचा सगळा अंदाज काढला जातो की तुमचं वागणं बोलणं कसं असू शकेल. तर याच्यामध्ये आता सध्या भरपूर इन्व्हेस्टमेंट चाललेली आहे, उलाढाल चाललेली आहे, हजारो डॉलर्स लाखो डॉलर्समध्ये त्याच्यामध्ये उलाढाल चालली की कसं करायचं. कारण काय शेवटी माणसांना कसं असतं, एखादा गेला की आठवण, त्यांनी हा इमोशनल भाग आहे सगळ्या, कारण का आपल्याला त्या माणसांची सवय झालेली असते. तर याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट आहे की आता काय करतायत माहितीये का, Eterni Me म्हणून एक कंपनी आहे अमेरिकेमध्ये, तर ती काय करते की तुम्हाला एखाद्या माणसाची सवय लागते, मग आपल्याला वाटतं की हा माणूस काय माझ्यासोबत पाहिजे, तर तुम्ही काय करायचं त्या कंपनीला सांगायचं की अहो मला या माणसाचा सगळा डेटा तसा म्हणजे डिजिटल अवतार करून पाहिजे. मग ती कंपनी काय करणार, ती कंपनी त्यांचे सगळे फोटोज, व्हिडिओज किंवा पूर्वीचे संवाद किंवा चॅट सगळे जे आहेत व्हिडिओ जे सगळ्या व्हॉट्सअपवर म्हणा किंवा बाकीच्या ॲप्सवर जे आहेत, तर ते सगळे माहिती गोळा करणार आणि तुमचा डिजिटल अवतार बनवून ठेवणार. मग तुम्ही काय करायचं, ठीक आहे, ती व्यक्ती तुमच्यासोबत नसताना तुम्ही त्या कंपनीला सांगायचं मला तो डिजिटल अवतार पाहिजे. मग ती कंपनी तुम्हाला डिजिटल अवतार देणार आणि त्यामध्ये काय करणार, मग तुम्ही त्यांच्याशी गप्पा मारू शकता रेग्युलर नॉर्मल. मग तो डिजिटल अवतार तयार आहे म्हणून तुम्ही कोणालाही सांगू शकताय. त्यानंतर HereAfter AI म्हणून हे जी प्लॅटफॉर्म आहे ते तर काय करते, ती पालकांचा आत्ताच तयार करून ठेवते डेटा. सांगितल्याप्रमाणे जर मला तर वाटलं माझ्या आईवडिलांना तयार करायचं, तर मी काय करायचं, तो त्यांच्या मुलाखती घ्यायच्या, अशा आता आपण बोलतोय मुलाखती घ्यायच्या आणि त्यांच्या हजारो प्रश्न विचारायचे आणि त्यातून त्यांचे मूड, उत्तर वगैरे सगळं हे करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यांचा तुम्ही या अवतार वापरू शकताय. म्हणजे बघा ना, आता एखाद्या मुलग्याची आई नाही आहे आणि त्याला आता विचारलं की बाबा त्याला वाटलं माझ्या आईशी बोलावं, मग तो आईशी काही प्रश्न विचारू शकतोय. म्हणजे बाबा ठीक आहे, आई माझ्या लग्नामध्ये तुला कसं वाटलं होतं ना, मग ते अवतार त्या ह्याच्यामध्ये उत्तर देणार काय, बाळा त्या दिवशी ना मला इतका आनंद झाला होता ना, बघा ना किती छान मजा आहे. तर याच्यामध्ये storyfile म्हणून एक कंपनी आहे, तर त्या कंपनीने तर आत्ताच हॉलिवूडचे काही जे प्रसिद्ध कलाकार आहेत ना, तर त्यांचे ऑलरेडी मुलाखत रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत. म्हणजे हे एवढं सुरू आहे का म्हणजे आपल्याला माहीत नाही, नाही या पिक्चर उत्तर म्हणून आपल्याला वाटतं की खरोखर शक्य आहे तर शक्य होऊ शकतं, सुरू आहे. तर याच्यामध्ये नवीन डिजिटल अस्तित्व आता येतंय. तर याच्यामध्ये काही उदाहरण दिलेले आहेत. तर याचं म्हणजे काय झालेलं आहे, Replika AI या तंत्रज्ञानाचा आणखी म्हणजे ते केलेलं आहे त्यांनी. तर कसं केलं आहे तर बघा ना, अनेक लोक आहेत ज्यांना एकटेपणा ग्रासतोय. एकटेपणा ग्रासतोय म्हणजे काय होतंय की बाबा ठीक आहे, एक मुलगा आहे आणि तो मुलगी दोघांचं रिलेशनमध्ये आहेत किंवा लग्न झालेलं आहे आणि तो अचानक ती किंवा तो अचानक गेलेला आहे आणि आता तो काय दुसऱ्या कोणाशी एवढा कनेक्ट होऊ शकत नाही किंवा ती कनेक्ट होऊ शकत नाही. तर त्यावेळी काय करायचं, तर त्यावेळी हे तयार करू शकतो डिजिटल अवतार. तर इथं केलेलं आहे. आता बघा ना, एका तरुणानं आपल्या मृत प्रेयसीचे जुने चार्ट्स आणि सॉफ्टवेअरला पुरवले आणि त्यातून त्यानं बोलण्याची हुबेहूब शैली करणारा चॅटबॉट तयार केला त्याच्याशी, आणि त्या चॅटबॉट सोबत तो तिच्याशी तासन तास चॅट करतो, बोलतो, जणू किती आहे आणि तीच त्याला उत्तर देते. किती मजा आहे. म्हणजे त्याला एकटेपणा भासणार नाही, हा मी तिच्याशीच बोलतोय, मी कसं करतोय, हे करतोय. आणि ह्याची गरज एकटेपणा का जाणवतो, ज्यानं आपला साथीदार गमावला त्यालाच या गोष्टी करणार, बाकी कोणाला करणार नाही आहेत आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर project december हा तर ऑलरेडी सुरू आहे, म्हणजे याच्या धर्तीवरच आहे ते की बाबा जुने चार्ट्स वगैरे वापरून याच्यावर त्यांनी काम केलेलं आहे.
तर बघा ना, आता हे म्हणजे ऐकताना वेगळं वाटतंय, पण याच्यात बदल काय होणार आहे? समजा आता एखाद्या मुलग्याचे बाबा नाही आहेत, हयातीत नाही, त्यांचा फोटो आपण म्हणतोय ना, काय एखादा प्रसंग घडला आणि आपल्याला कोणाशी बोलावंसं वाटतंय, चर्चा करावीशी वाटते आणि त्या लेवलला कोण नसेल तर आपल्याला शेवटी आई बाबाच आपले सर्वस्व असते. तर त्यावेळी म्हणतो ना, आज बाबा असते तर बरं झालं असतं ना, मला खूप त्यांची मदत आठवण येते, कारण का आता अनेक सल्ले घेण्यासाठी मला त्यांच्याकडे असा माणूस कोणी नाही आहे बाबांच्यासारखा. तर डिजिटल अवतार झाल्यानंतर तो त्या डिजिटल अवताराशी बोलू शकतोय. फॉर एक्झाम्पल, वडिलांची काहीतरी प्रॉपर्टी आणि तिला आता करायचं काय, आपण ते आता तिला काय सांगणार आहे, त्या मला हा सल्ला काय घेऊ, प्रॉपर्टी ठेवू विकू काय करू. तर हा डिजिटल अवतार तुम्ही तयार केल्यानंतर त्या डिजिटल अवतारामध्ये त्यांचे जे प्रश्न विचारले असणार किंवा डेटा गोळा केला असणार त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भात देखील असणार आहे. त्यामुळे त्या डिजिटल अवतारला कळणार आहे की बाबा ठीक आहे, याचे वडील अशी अशीच वागायची, त्यांची मतं अशी होती आणि याच्यानुसार त्यांनी असं उत्तर दिलं असतं. म्हणून तो डिजिटल अवतारला विचारू शकतोय वडिलांना ते डिजिटल अवतार की बाबा ह्या प्रॉपर्टीचं काय करू, आपली अशी अशी प्रॉपर्टी आहे त्याचं, ते सांगू शकतात ही प्रॉपर्टी विकू नको, ते त्याच्यानुसार, आणि त्याच्यानुसार तो त्या धर्तीवर विचार करू शकतोय. आणि हे विचार करताना त्यांना आजचा डेटा पुरवला जाणार आहे. कशा थ्रू, तर या AI through, किंवा आज त्या प्रॉपर्टीची किंमत एवढी आहे किंवा तिथं हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे ना मजेशीर. तर हे सगळे याच्यामध्ये आहे. तर याच्यानंतर आता नेटफ्लिक्सवर ब्लॅक मिरर ही प्रसिद्ध सिरीज सुरू आहे. तर त्याच्यामध्ये बी राईट बॅक हे याच्यामध्ये दाखवलेलं आहे की एक प्रेयसी आहे, म्हणजे एक मुलगी आहे तिच्या प्रियकर लवरचा मृत्यू झालेला आहे. तर ती खूप दुःखी होते. मग तिला याच्याविषयी कळतं की असं काही आपण करू शकतो डिजिटल अवतार. आणि त्यामध्ये ती काय करते, तर त्या कंपनीला कॉन्टॅक्ट करते आणि ते सगळे त्याचे चार्ट्स, व्हिडिओज आणि इतर सगळा डेटा त्यात अपलोड करते. आणि त्या कंपनीकडून चक्क त्याच्यासारखा दिसणारा, बोलणारा असा सगळा ह्युमॅनाइड रोबोट, ह्युमनॉइड म्हणजे माणसासारखा उपयोग दिसणारा रोबोट बनवून मिळतो. आणि तो काय करतो, तो सेम त्याच्यासारखा दिसतो. म्हणजे तिची फिजिकल गरज, हा बाबा ठीक आहे, हा माझा लवर माझ्यासोबत आहे असं करून मग तो ती त्याच्यासारखं त्याच्यासोबत वेळ घालवते, सगळं करते, कसं करते, पण त्याच्यामध्ये भावना नाही जरा सुद्धा, एवढं लक्षात ठेवा. नैसर्गिक किंवा बाबा काय रिप्लाय येईल, कसं येईल, किंवा मी याच्याशी बोलू शकतो, म्हणजे ठीक आहे फक्त बोलू शकतो, वागू शकतो, तो समोर आहे, पण भावना नाही त्याच्यामध्ये, लक्षात ठेवा. तर एक फक्त त्याच्या आठवणींचं एक गाठोड झालं आहे, ते गाठोड. तर हे झालं, पहिला झाला डिजिटल रूपाची निर्मिती कशी होते, त्यानंतर नवे डिजिटल हे अस्तित्व आणि कंपन्या आता कशा काम करतायत, आणि त्याच्यामध्ये झालं की ह्युमनॉइड रोबोट. तर मंडळी, आपण आता ज्यांनी वाचन केलेलं आहे किंवा ज्यांनी पाहिलेलं आहे, आता भरपूर जणांनी पाहिलं असेल की Humanoid robots आता सगळ्या आहेत का? तर होत आहेत. जसं आता एक sofia नावाची एक रोबोट तयार केलेला आहे सौदी अरेबियाने आणि तिला नागरिकत्व दिलं पण होतं त्यांनी. पुन्हा ती ह्युमनाइड रोबोट म्हणजे ते हुबेहूब रोबोट माणसासारखं दिसणारा, बोलणारा, चालणारा, सगळं की ते माणसासारखं सगळं करणार. तर ती झाली ह्युमनाइड रोबोट, म्हणजे ती दिसणार माणसासारखीच. आणि आज तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय की अमेका किंवा टेस्लाचा Optimus किंवा बॉस्टन डायनॅमिकचा ॲटलास हे रोबोट माणसासारखे चालायला लागले आहेत. इतकंच काय तर ते माणसासारखे भावना दाखवायला लागले आहेत, चेहऱ्यावर राग, लोभ, हसू हे सगळे दाखवायला लागले आहेत. आणि आता बघा, हे तुमचं डिजिटल अवतार आणि ह्युमनाइड रोबोट हे दोघांचं एकत्र केलं, झाला अवतार तयार. तर हे होतंय, म्हणजे या दोन्ही ह्याच्या ह्युमनाइड रोबोट आणि तुमचं डिजिटल रूप हे एकत्र केलं की झालं ना, एक ह्युमनाइड रोबोट तयार झाला की ज्याच्यामध्ये सगळा तुमचा डेटा भरला. म्हणजे ह्युमनाइड रोबोट तुमच्यासारखा दिसणारा, बोलणारा, चालणारा केला आणि त्याच्यामध्ये तुमचे सगळे हा सगळं जे डेटा तयार झालेला आहे, बोलणं, चालणं, तुमच्या जुन्या व्हिडिओजमधून वगैरे सगळं, तो त्याच्यामध्ये घातला, झाला ह्युमनाइड रोबोट. तर हे आहे. तर याच्यामुळे काय होऊ शकतं माहिती आहे का? याच्यावर एक छान उदाहरण दिलेलं आहे. उद्या कदाचित असे घडेल की सकाळी दारावर बेल वाजेल आणि बाहेर तुमचे दिवंगत आजोबा, म्हणजे जे आता हयात नाहीत, उभे असतील आणि त्यांच्यासारखाच दिसणारा रोबोट, आणि तो तुम्हाला म्हणेल, काय रे आज फिरायला नाही जायचं? हे अद्भुत आहे ना. तर हे AI मुळे शक्य होऊ शकतं आणि होणार आणि होत आहे. पण इथंच काय असणार माहिती आहे का, की नीतिमत्ता म्हणजे आता एक रोबोट आहे की ज्या ते तुमचं रूप आहे, म्हणजे ते सुरूच आहे, राहणारच आहे, तुम्ही तयार करून घेतलेलं आणि हाडा माणसाचा माणूस नाही. तर याच्यातून कसं आहे माहिती आहे का, की छोटं कुठे ना कुठे तरी हे राहतं. जसं उत्तर पिक्चरमध्ये शेवटी तो सगळा प्रोजेक्ट गुंडवतो आणि साईडला ठेवतो आणि ते आईची आठवण येते, कारण का ते रोबोट आहे, तुम्ही सांगाल तसं वागणार आहे, राहणार आहे, पण त्याच्यामध्ये ॲक्च्युअल ओरिजिनल नाही आहे, ओरिजिनल नाहीच आहे. आणि ओरिजिनल नसेल ना तर काही काही दिवसानंतर तुम्हाला वाटणार बाबा ते काय आहे, तेवढ्यापुरतं मी वापरू शकतो. तर हे सगळं आहे, पण शेवटी तसं एक होणार ना, ठीक आहे असं. म्हणजे आता याच्या पुढे काय दिलेलं आहे माहिती आहे का, की आज कसं आहे माहिती आहे का, एखादा माणूस काय करतो की बाबा मृत्यूपत्र लिहितो, हयात आहे तो, ठीक आहे बाबा माझा मृत्यू झाल्यानंतर माझी प्रॉपर्टी काय करावी, किंवा एखादं काय करावं, कसं करावं, कोणी कसं राहावं, किंवा माझी प्रॉपर्टी किती ठिकाणी वाटावी, हे करावी. तसं उद्या असं होईल की डिजिटल अमरत्व समजा आलं आणि भरपूर जण वापरायला लागले, तर एखादा विलमध्ये लिहिल की माझ्या मृत्यूनंतर माझा डिजिटल अवतार कसा असेल, किंवा म्हणजे कसा कोणत्या अवतारात, ठीक आहे मी बाबा स्विमिंग आहे तर swimmer, as a swimmer, as a कंपनीचा मालक म्हणून तो ड्रेस, किंवा घरातल्या ड्रेसमध्ये असा सगळा अवतार काय असेल तो, आणि त्याच्यामध्ये कोठे तो साठवला जावा. म्हणजे आता कसं आहे, हे सर्व्हिस जे असतात त्या कुठल्या सर्व्हिसच्या ह्याच्यावर असावं, मग तिथे तो तयार करावा, हे दिलेलं आहे.
कसं आहे माहिती आहे का, याच सगळ्या प्रवासाला सर्वात कळीचा मुद्दा आहे की AI दिवसेंदिवस हुशार होत आहे आणि रोबोट्स अधिक मानवी होत आहेत. येत्या 20-30 वर्षात वकिलाकडून मृत्यूपत्र तयार करताना माझ्या संपत्तीचं काय करा, याचबरोबर माझा डिजिटल अवतार कसा असावा आणि तो कोठे ठेवावा, म्हणजे कोणत्या सर्व्हरवर जे आपल्या सर्व्हिस देतात, हे लिहिलेलं असेल. लक्षात आलं का? मग हे सगळं आहे, म्हणजे हे सगळं होणार आहे आणि होत आहे आणि त्या दिशेनं आपली वाटचाल सुरू आहे. खूप नवीन विषय आहे आणि याच्यामध्ये असं होणार, त्यामुळे आत्ताच जिवंतपणी तुम्ही कसं वागायचं ठरवू शकता. कारण का त्याच्यावर ठीक आहे, या माणसाचा मला डिजिटल अवतार हवा आहे का हा प्रश्न माणसाला पडू नये, पाहिजेच असं म्हणावं, असं तुमचं वागणं झालं पाहिजे. हे पण एक पार्ट आहे. म्हणजे हे आहे. पण याचं तर कसं झालंय, या लेखाची शेवट हे केलेलं आहे की कविवर्य भा. रा. तांबे यांच्या वेगळ्या अर्थाने खरे ठरतील त्यांचे शब्द असे की मारील मरणची मरणाभावी, मग चिरंजीवपण येत बघते, मरणात खरोखर जग जगते. म्हणजेच मेल्यानंतर तुमचं खरं दुसरं एक आयुष्य सुरू होतं की ह्युमनाइड रोबोट, डिजिटल अमरत्व. खूप छान लेख आहे आणि हा उत्तर मूवी ज्यांनी पाहिलेला आहे किंवा ज्यांनी मी सांगतो तो बघा पिक्चर, त्याच्यामध्ये खरोखर चांगले दिले आहे. त्याच्यामध्ये दोन प्रवाह एकत्र घेतलेले आहेत त्याच्यावर तो मूवी आहे. खरोखर चांगला प्लॉट आहे आणि याच्या थ्रू आपण ते अचीव करू शकतो आणि करत आहोत. उद्या उठून आज नवीन आहे हे, पण उद्या हा जसं जसं काळ जाईल तसं ते नवीन नवीन टेक्नॉलॉजी येईल आणि हा रेग्युलर टाईपचा होईल की बाबा माणसं विचारतील, अरे यांचा डिजिटल अवतार आहे ना, असेल ना, तू बोल ना, मग नंतर एवढं कशाला तुला पडते. म्हणजे काही ना वाटेल हे भावना कमी होतील, पण नाही, शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनल. तर मंडळी, हा झाला आजचा लेख. याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.